महापुरुषांच्या विचारांचा प्रसार होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ सोळा अध्यासन केंद्रांची स्थापना केली आहे. या अध्यासन केंद्रांना प्रतिवर्षी प्रत्येकी सहा लाख तीन हजार रुपये निधी दिला जातो. सर्व अध्ययनासाठी एक कोटी सात लाख रुपयांची तरतूद आहे. मात्र मागील वर्षी या अध्यासन केंद्राच्या संचालकांनी केवळ एक लाख सत्तावीस हजार रुपये खर्च केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
याविषयी अधिसभा सदस्य डॉक्टर मंजू धोडगे यांनी अधिसभेच्या बैठकीत प्रश्न उपस्थित केला. विद्यापीठाच्या अधिसभेच्या बैठकीत सदस्य डॉक्टर धोडगे यांनी अध्यासन केंद्रामध्ये प्रत्येक वर्षी तीन लाख रुपयांची तरतूद विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी केली. यात आतापर्यंत किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात आली, असा प्रश्न विचारला. यावर प्रशासनाने मागील काही वर्षात एकाही विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती दिली नाही. अध्यासन केंद्राची रूपरेषा आणि संचालकांच्या निर्णयात व्यवस्थापन परिषद व अधिसभा सदस्यांची एक समिती स्थापन केली जाईल. ही समिती अध्यासनासंबंधात पुढील निर्णय होईल, असे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी सांगितले. विद्यापीठातील गोपीनाथ मुंडे राष्ट्रीय ग्रामीण विकास व संशोधन संस्थेसाठी आगामी अर्थसंकल्पात बावीस लाख रुपयांची तरतूद केली. यावर सदस्य प्राचार्य डॉक्टर शंकर अंभोरे यांनी आक्षेप घेतला. या संस्थेचे दायित्व राज्य शासनाने स्वीकारले आहे. त्यामुळे विद्यापीठाच्या फंडातून या संस्थेसाठी खर्च करू नका, अशी मागणी यावेळी त्यांनी बैठकीत केली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.